नमस्कार, catchup कव्हरेजमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. catchup कव्हरेजचा हा अगदी पहिलाच भाग तुम्ही पाहताय. मी आता आहे मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाबाहेर. मी चाललोय अमेरिकेत, अमेरिकेतल्या San Jose शहरात, जिकडे आहे NAFA Marathi film festival. हा सोहळा मराठी चित्रपटांचा आहे, त्यामुळे अनेक नामवंत सेलिब्रिटी, कलाकार, दिग्दर्शक, काही राजकारणी सुद्धा तिथे येणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेतले स्थानिक मराठी प्रेक्षक जे आहेत ते मोठ्या संख्येने तिकडे असणार आहेत. त्यामुळे या सोहळ्यात नेमकं काय काय घडणार याची बित्तम बातमी मी घेऊन येतोय catchup कव्हरेजमध्ये. तुम्ही हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, खाली इथे तुम्हाला सबस्क्राईबचं चिन्ह दिसत असेल, त्यावर क्लिक करा आणि चॅनल लाईक पण करा, चॅनल हाईप पण करा. लांबचा प्रवास आहे, मी आता आतमध्ये जातोय, पण अर्थात लांबचा प्रवास असला तरी एक लक्षात घेतलं पाहिजे की catchup कव्हरेज हे नवीन सेगमेंट आहे. या नवीन सेगमेंटचा सुद्धा हा एक नवा प्रवास आहे. बघूया नाफामध्ये काय काय घडतंय ते. सिक्युरिटी चेक झालं, इमिग्रेशन झालं आणि आता बोर्डिंगची वाट बघत बसलेलो आहे. नाफाचं मुख्य कव्हरेज सुरू होण्यापूर्वी मला असं वाटलं तुम्हाला सांगावं की नाफाचं म्हणजे NAFA मराठी फिल्म फेस्टिवलचं मुख्य आकर्षण काय आहे. आता मराठी फिल्म फेस्टिवल आहे म्हणजे अजूनही रिलीज न झालेले काही मराठी चित्रपट, त्याचं स्क्रीनिंग तिकडे होईल. त्याचबरोबर काही शॉर्ट फिल्म्स तिकडे दाखवले जातील आणि ह्या शॉर्ट फिल्म्स अमेरिकेमधल्या मराठी टॅलेंट म्हणजे मराठी तंत्रज्ञ असतील, मराठी दिग्दर्शक, मराठी कलाकार यांनी मिळून त्या शॉर्ट फिल्म्स बनवलेल्या आहेत आणि त्यांच्यामध्ये स्पर्धा असणार आहे. पण या सगळ्या दिमागदार सोहळ्याची सुरुवात जी आहे ती तितक्याच दिमागदार रेड कार्पेटने होणार आहे. ते त्याचं मुख्य आकर्षण असेल आणि या रेड कार्पेटवर अर्थातच अनेक सेलिब्रिटीज आपल्याला दिसणार आहेत. मधुर भंडारकरपासून सोनाली कुलकर्णी, सचिन खेडेकर, आदिनाथ कोठारे, अवधूत गुप्ते, बरीच नावं आहेत. आणि अर्थात ज्येष्ठ दिग्गज अमोल पालेकर, मोहन आगाशे हे सुद्धा यामध्ये असतील. याशिवाय काही राजकारणी सुद्धा असणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण आणखीन एक म्हणजे जिथे हा सोहळा होतोय सॅन होजेमधल्या कॅलिफोर्निया theatre मध्ये, तिथे एक्झिबिशन सुद्धा असणार आहे. वेगवेगळ्या वस्तूंचं प्रदर्शन तिथे असेल. आता या वस्तू कुठल्या आहेत, कुठले प्रॉडक्ट्स तिथे असणार आहेत, ते कुणी आणलेले असणार आहेत, ते अमेरिकेमधलेच उद्योजक आहेत का, या सगळ्याची उत्सुकता मला सुद्धा आहे. तर त्यामुळे ह्या सगळ्या अशा अनेक गोष्टी आणि अनेक ॲक्टिव्हिटीज तिथे होत राहतील. जेव्हा सिनेमाचं स्क्रीनिंग होईल त्याच वेळेला तिथे मास्टर क्लाससुद्धा होणार आहे. म्हणजे आता इतके सेलिब्रिटीज तिकडे येत आहेत तर ते सिनेमाचं तंत्र हे तिथल्या अमेरिकेतल्या मराठी माणसांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतील. प्रेक्षक जे आहेत त्यांच्या डोक्यातले प्रश्न त्यांना विचारतील आणि याशिवाय मीट अँड ग्रीटसुद्धा होईल. म्हणजे आता इतके लाडके सगळे सेलिब्रिटी येत आहेत तर त्यांना भेटण्याची, त्यांच्याबरोबर फोटो काढण्याची संधीसुद्धा तिथल्या प्रेक्षकांना मिळणार आहे. याच्याशिवाय सुद्धा अजून बऱ्याच गोष्टी असतील ज्या हळूहळू मला पण कळत जातील आणि माझ्यामार्फत तुम्हाला सुद्धा कळतील.
अमेरिकेला जाण्यापूर्वी एकमेव स्टॉप होता तो म्हणजे पॅरिसचा. 3 तास इथे थांबायचं आहे. पॅरिसला आल्यानंतर सिक्युरिटी चेक वगैरे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित पार पडल्या. पॅरिसचा एअरपोर्ट जो आहे तो अतिशय शांत आहे. म्हणजे आत्ता मलासुद्धा बोलताना विचार करावा लागतो आहे, आसपास कोणाला काही त्रास होणार नाही ना याची काळजी घ्यावी लागते आहे. इतकी शांतता आत्ता इथे पॅरिस एअरपोर्टवर आहे. मी माझ्या गेटजवळ येऊन बसलेलो आहे. बोर्डिंग आता सुरू होईल आणि सॅन फ्रान्सिस्कोला उतरल्यानंतर नाफाचे प्रतिनिधी मला रिसीव्ह करायला येतीलच, तर तेव्हा पुन्हा एकदा आपली भेट होईलच. मुंबई, पॅरिस, सॅन फ्रान्सिस्को असा 24 तासाचा प्रवास करून मी आता पोचलेलो आहे. लक्ष्मण आपटे हे नाफाचे प्रतिनिधी आहेत जे मला इथे घ्यायला आलेत. Thank you तुम्ही आलात त्याबद्दल.
Welcome.
कशी चालली तयारी तुमची?
तयारी चांगली चालली आहे. आता सगळे गेस्ट यायला लागलेले आहेत ऑलरेडी.
वा वा,
सो आज येतील आता सगळे गेस्ट आणि मग 25 तारखेपासून आहेच आहे अवॉर्ड्स नाईट, 26 आणि 27ला फिल्म फेस्टिवल.
बरोबर, येस, धमाल आहे 25 तारखेपासून. आणि लक्ष्मण आपटे यांच्यासारखे अनेक नाफाचे प्रतिनिधी आहेत जे नाफासाठी काम करतायत, या सोहळ्यासाठी काम करतायत. किती जण आहेत टोटल? भरपूर.
100पेक्षा जास्ती लोक आहेत व्हॉलेंटियर्स.
आणि हे सगळं तुम्ही तुमचे जॉब सांभाळून करताय?
येस, सगळे व्हॉलेंटियर्स आहेत.
तुम्ही कुठे जॉब करता?
मी इन्फोसिसमध्ये.
इन्फोसिसमध्ये. बघा, आपण इथे आलो आहे सिलिकॉन व्हॅलीमध्ये, त्यामुळे इन्फोसिस आणि Facebook आणि गुगल हे सगळी नावं आपल्याला ऐकायला मिळणारच आहेत. तर आता मी माझ्या हॉटेलकडे जातो आणि लक्ष्मण आपटे यांना पण विमानतळावर थांबायचं आहे, कारण अजून काही गेस्ट येत आहेत, त्यांना रिसीव्ह करायचं आहे. ती मोठी जबाबदारी त्यांच्याकडे आहे. मी पुढे निघतो, ते मागून येतील आणि सोहळा सुरू होणारच आहे लवकरच.
NAFA film फेस्टिवलसाठी कलाकारांचा ताफा आलेला आहे, अमेरिकेमध्ये दाखल झालेला आहे. नाफाबद्दलची तुमची उत्सुकता कशी आहे ती पण मला थोडक्यात तुम्ही सांगा. तुझ्यापासून सुरुवात.
अरे, इतकं म्हणजे दणदणीत प्लॅनिंग आहे या सगळ्यांचं. त्यामुळे आता ते प्लॅनिंग कसं प्रत्यक्षात उतरतंय ह्याची आम्हाला उत्सुकता आहे. टीम्स आहेत नाफाच्या.
नाफाचं दुसरं वर्ष आहे आणि मी पहिल्यांदा नाफामध्ये एक्साइटेड, कारण त्या निमित्ताने इतक्या सगळ्या ऑडियन्सला भेटता येईल, त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू जाणून घेता येईल, त्यांना कुठल्या प्रकारचे सिनेमे बघायचे, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, कुठल्या पूर्ण होत आहेत, कुठल्या पूर्ण होत नाही, काय अजून त्यांना हवंय आपल्याकडून, हे सगळं त्याच्याबद्दल वाचणं वेगळं, त्याच्याबद्दल ऐकणं वेगळं, प्रत्यक्ष भेटून ते ॲब्झॉर्ब करणं वेगळं. त्या इंटरॅक्शन एक्साइटेड आहे.
मला सुद्धा एक्साइटमेंट आहे, कारण मी catchup कव्हरेज हा कार्यक्रम घेऊन पहिल्यांदा तुमच्या समोर येतोय. इथे आल्यानंतर लक्षात आलं की नाफाचा बोलबाला किती आहे, कारण US house of representative मध्ये श्री ठाणेदार म्हणजे पॉलिटिशियन आहेत, बिझनेसमॅन आहेत, त्यांनी नाफाचा गौरव केला. कुठल्या शब्दात गौरव केला ते आता आपण बघूया जाता जाता. पण त्याचबरोबर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि या सगळ्या कलाकारांबरोबर मास्टर क्लास असेल, स्क्रीनिंग असेल, इथल्या अनेक मराठी माणसांची एक्साइटमेंट असेल, हे सगळं घेऊन या पुढच्या भागामध्ये सुद्धा आपण भेटत राहणार आहोत. धन्यवाद.
Madam Speaker, today I rise to celebrate North American Film Association, NAFA, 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 an organization dedicated to promoting Marathi cinema and culture in North America. By making Marathi cinema more accessible, NAFA aims to preserve Maharashtrian rich culture, heritage, bridge cultural boundaries, and create a more diverse arts and cultural space. NAFA is having a film festival of Marathi films in San Jose, California on July 25th to 27th, 2026, and I wish to convey my best wishes to NAFA. I also want to recognize Mr. Abhi Gholap, an accomplished filmmaker and founder of NAFA. Abhi Gholap is also deeply committed to service, supporting children with leukemia in rural India through the Gigi Bhau Foundation. NAFAसाठी या मराठी खासदाराकडून खूप खूप शुभेच्छा. I yield back.